हिंदू समाजातील ऐक्याचे प्रतीक असलेला कडेगावचा गगनचुंबी ताबूत भेटीचा सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी हजारो भाविकांसह राजकीय नेत्यांनीही हजेरी लावली. संस्थान काळापासून कडेगावचा ताबूत भेटीचा सोहळा गगनचुंबी ताबूतासाठी प्रसिद्ध आहे. श्रीमंत भाऊसाहेब देशपांडे यांनी या सोहळ्यास स्वातंत्र्यपूर्व काळात सुरुवात केली. ही परंपरा आजही पाळण्यात येते. मोहरम हा मुस्लिम समाजाचा सण असला तरी या सणाचा मान हिंदूंकडे आहे. मोहरम निमित्त काव्यरचना करत हिंदू मुस्लिम ऐक्य घडवण्याचे काम तत्कालीन संत सय्यद पीर साहेब हुसेन पीरजादे यांनी केले. अठराशे पंच्याऐंशी पासून उंच ताबूत बसवण्याची प्रथा सुरू करण्यात आली. या ताबूताची उंची एकशे दहा ते एकशे पस्तीस फुटापर्यंत असते. या ताबूत निर्मितीची वैशिष्ट्य म्हणजे आधी कळस मग पाया अशा पद्धतीचे बांधणी केली जाते. प्रथम पाटील वाड्यात ताबूत आल्यानंतर गाणी म्हटली जातात. उंच ताबूत भेटीचा मुख्य सोहळा सुरेशबाबू देशमुख चौकामध्ये पार पाडला जातो. यावेळी तालुक्यासह जिल्ह्याच्या अनेक भागातील लोक हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असतात. आज मोहरम निमित्त कडेगावमध्ये झालेल्या ताबूत भेटीच्या सोहळ्यासाठी आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख आदीसह अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. नगरपंचायतीनेही मोहरमच्या पार्श्वभूमीवर शहरात स्वच्छता, रस्ते दुरुस्ती केली होती. ताबूत भेटीचा सोहळ्यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जुलै ही तारीख महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. आज आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक हे साजरी करत असतानाच आज मोहरम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सण सुद्धा आज या ठिकाणी पार पडतोय. कडेगाव हे सांगली जिल्ह्यातलं मोहरमसाठी एक महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक ऐतिहासिक स्थान आहे. जवळजवळ दीडशे वर्षापासून असणारी इथं उंच ताबूत बांधण्याची परंपरा ही हिंदू आणि मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन हे ताबूत बांधतात आणि एकत्र येऊन ते उचलून आज मोहरमच्या दिवशी त्या ताबूतांची एक भेटी घालून देतात. या भेटी होत असतातील निश्चितपणे कडेगावच्या मातीतून आणि आमच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या बांधवातून या मोहरमच्या दिवशी एक चांगला संदेश हा महाराष्ट्राला आणि देशाला मिळतो की हिंदू आणि मुस्लिम समाज हे सगळे एकत्र राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात आणि कडेगाव त्याचं एक चांगलं प्रतीक आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आणि आज मोहरम हा छान योग आज जुळून आलेला आहे. सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी परंपरा मोहरम साजरा करायची आहे. सांगलीच्या कडेगाव तालुक्यात कडेगाव ह्या प्रमुख शहरात जवळजवळ दीड दोनशे वर्षाची ही परंपरा ताबूत भेटीची, प्रत्येक समाजाची लोक, हिंदू मुस्लिम धर्म सगळे एकत्र येऊन या ठिकाणी हा सण सण साजरा करतात. पहिल्यांदा म्हणजे लहानपणी वडिलांबरोबर ह्या ठिकाणी यायचा योग आला होता, पण पहिल्यांदा आज खासदार म्हणून, ह्या मतदारसंघाचा खासदार म्हणून ह्या ठिकाणी ह्या कडेगावच्या जनतेने दिलेल्या प्रेमावर निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी ह्या भेटीला यायचा योग आला, खूप आनंद झालेला आहे. सांगलीत ही काल मोहरमच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या, तिथेही परंपरा पटवर्धन राजेंनी सुरुवात केली, पिराचे दान त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलेलं आणि ह्या सण सांगलीत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एकादशी सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना मी ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
आज सतरा जुलै मोहरमचा सण आज आहे आणि एकादश पण आज आहे. मोहरम आणि एकादश ही एका वेळेला योगायोगानं आलेले आहेत आणि आज मोहरम हे आमचं कडेगावचं एक सुप्रसिद्ध सण आहे. देशामध्ये एवढा चांगला आणि मोठ्या प्रमाणावर सण कुठं साजरा केला जात नाही आणि हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं प्रतीक असणारं हे मोहरमचं हे कडेगाव हे ठिकाण आहे. आणि आज मोहरमच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला आम्ही शुभेच्छा दिल्या. आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.